नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. सर्व शेतकरी भावांना भगिनींना माझा नमस्कार. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. सर्व माझे व्हिडिओ पाहतात त्यांना सर्वांना नमस्कार. तर ही बघा आपली मित्रांनो डाळिंबाची बाग आहे आणि सर्व बागेवरती आपण कागद टाकलेला आहे. तर हे कागद टाकण्याचं कारण म्हणजे डाळिंबाला जी फळे आहेत ती फळे उन्हामुळे खराब होतात, तापतात, त्याच्यावरती स्पॉट येतात. तर ते कसे स्पॉट येतात ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, आता ही फांदी इथं डाळिंबाची बाहेर आलेली आहे कागदाच्या आणि बघू शकता हे उन्हामुळं फळं कसं झालेत बघा. पहा, उन्हामुळे हे फळ पूर्ण टोटल खराब झाले, म्हणजे त्याची वरची बाजू पूर्ण जळाल्यासारखी झाली आणि तिच्यावरती काळा डाग आलेला आहे. तो डाग आणि खूप मोठा डाग आहे मित्रांनो बघा. तर ही सावलीवरती ह्याच डाळिंबावरती जर ऊन असतं, सावली असती, ही उन्हात फांदी आहे, याच्यावरती जर सावली असती तर मित्रांनो बघा सावलीमध्ये कसं फळ असतं त्यासारखी तेजी आणि टसटशी त्या फळामध्ये असते. बघू शकता इथं आता ते फळ त्याच क्वालिटीचं फळ आहे, तसंच फळ आहे, पण मित्रांनो हे फळ सावलीमध्ये आहे. तर बघू शकता हे कसं हिरवंगार आणि मस्त सुंदर असं फळ आहे, पण केवळ उन्हामुळं ह्या फांदीचे सर्व फळे मित्रांनो खराब झालेले आहेत, म्हणजे डाग आलेला आहे, त्याच्यात बदल्यामध्ये ते जमा झालेले आहेत. तर हाच तो फायदा म्हणजे कागदापासून झालेला आहे. कागदामुळे हाच फायदा होतो, जे फळे वगैरे खराब होतात ते ह्या कागदामुळे सावली उन्हामुळे खराब होतात आणि कागदामुळे ते सुरक्षित राहतात. त्याच्यामुळेच मित्रांनो हे डाळिंबावरती कागद टाकण्याचं कारण आहे. तर बघू शकता झाडाच्या दोन्ही बाजूनी, एका बाजूनी कागद बांधला आहे, दोन्ही बाजूनी कागद बांधला आहे आणि मधली लाईन अशी ओपन सोडलेली आहे. तर ही ओपन लाईन सोडण्याचं कारण मित्रांनो, याच्या खालून ट्रॅक्टर हा फवाऱ्यासाठी जात असतो आणि फवाऱ्यासाठी ट्रॅक्टर जात असल्यामुळं त्याला कागदाची अडचण येऊ नये म्हणून अशा पद्धतीने मंडप बनवलेला आहे. बघू शकता सर्व याच्यावरती असा मंडप बनवलेला आहे बघा. खालून याच्याबरोबर ट्रॅक्टर निघून जातो, कागद वरती राहतो आणि खालून ट्रॅक्टर गेल्यामुळे आजूबाजूला दोन्ही लाईनीला फवारा चालतो, म्हणजे त्याच्यावरती त्याला हे बसतं, जे आपण औषध मारतो ते औषध दोन्ही लाईनीला मिळतं.
तर असं हे कागद टाकण्याचा फायदा आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आता बागामध्ये गवत झालं होतं, तर टोटल मजूर लावून सर्व गवत आपण कापून काढलेलं आहे. बघा, हे गवताचे ढिगल पडलेले आहेत आणि सर्व बाजूचं गवत कापून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हे गवत कापून घ्यायचं कारण आपण उपटून पण घेऊ शकत होतो, पण ते उपटून घेतलं नाही. कारण तर उपटून जर घेतलं असलं तर तिथं डाळिंबाच्या मुळ्या असतात आणि मुळ्या असल्यामुळे काय होतं, डाळिंबाची ती पांढरी मुळी असते आणि ती मुळी हे गवत उपटायला गेल्यामुळं त्या गवतात ती मुळी असते खालून आणि मग काय होतं, ह्या गवतामुळे ती मुळीसुद्धा तुटते आणि मग डाळिंबाला इजा पोचते. आणि मग जी मुळी त्याची चालायची, जे डाळिंबाला खत औषध देत असते वर फुगण्यासाठी माल, तर तिचा तिथं स्टॉप होतो, ती थांबते. त्याच्यामुळे हे गवत सर्व टोटल कापून काढलेलं आहे मजूर लावून. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं डाळिंबाचं खूप असं नियोजन करावं लागतं काटेकोरपणे. म्हणजे जसं आपण लहान मुलांचं संगोपन करतो तसंच मित्रांनो ही परिस्थिती आहे. एकदा बाग धरल्यापासून तर काढेपर्यंत खूप त्याच्यामध्ये फवारे असतात आणि खूप नाजूक नाजूक गोष्टीवरती त्याच्यावरती मित्रांनो लक्ष द्यावे लागते. तर ह्या लहान सहान गोष्टीवरती मित्रांनो जर शेती जर करायचं जर म्हटलं तर शेती ही काटेकोरपणे जर केली तरच शेती परवडते मित्रांनो, नाहीतर शेती ही परवडत नाही. तर हे डाळिंबाला मित्रांनो कागद टाकल्यामुळं खूप असे फायदे आहेत. फळाची क्वालिटी चांगली राहते, फळ चांगलं क्लिअर येतं, त्याला कुठल्याही प्रकारचा डाग येत नाही. आणि कागद टाकल्यामुळं जी फळाला क्वालिटी आहे ती क्वालिटी, आणि मित्रांनो मार्केटमध्ये आता क्वालिटीलाच महत्त्व आहे. तुमची जर क्वालिटी नसेल तर तुमच्या मालाला भाव हा कमीच मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपण जर शेती करत असेल तर शेती मी म्हणतो थोडंच करा, पण त्याच्यामध्ये क्वालिटी चांगली तयार करा. आणि चांगल्या प्रकारची जर क्वालिटी मित्रांनो तयार जर केली तर फळंसुद्धा चांगल्याच क्वालिटीचे येतात. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं डाळिंबाला माल आहे. तर साधारणपणे अजून माल काढण्याला यायला 2 महिन्याच्या आसपास जाईल. बघा, खूप छान साईज झालेली आहे आणि सावलीतले फळं असल्यामुळं त्याला जो कलर, जो चकाकी आहे खूप छान सुंदर आहे. तर हेच कागद टाकल्याचा फायदा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मजूर आता खूप शेती करणं म्हणजे तसं खूप अवघड आहे, कारण मजुरांना खूप पैसे द्यावे लागतात. मजूर मिळत नाही मित्रांनो, 500 आणि 600 रुपये रोज घेतात. तर अशा सर्व परिस्थितींना सामोरं जाऊन शेती करावी लागते. त्याच्यामध्ये खूप अडचणी येतात. या अडचणीवरती मात करून शेती करावी लागते आणि ते अगोदर म्हणजे अगोदर सगळा खर्च करावा लागतो आणि मग नंतर तो येईल आशेने पुढं आपल्याला त्याच्यामध्ये काम करत राहावं लागतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली डाळिंबाची बाग आहे आणि कागदापासून कागद टाकल्यामुळे फळाला जी क्वालिटी चकाकी असते ती केवळ कागदामुळेच राहते, तशी सावली भेटत नाही, कारण फळे उन्हामध्ये असतात आणि उन्हामध्ये फळे असल्यामुळे त्याचं जी क्वालिटी आहे ती क्वालिटी उन्हामध्ये येत नाही. म्हणून हा अवाढव्य खर्च मित्रांनो वरून मंडप करायला केलेला आहे. तर सांगण्यासारखं खूप काय भरपूर आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये, पण मी जास्त मोठा व्हिडिओ न करता इथेच व्हिडिओ थांबवत आहे. आणि तुम्ही आवर्जून माझे व्हिडिओ पाहतात, कमेंट करतात, लाईक करतात आणि त्याबद्दल मी खरंच तुमचा मनापासून आभारी आहे. तर असाच सहकार्य असू द्या आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि ह्या इथेच व्हिडिओ मी संपवत आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.